अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर समितीचे माजी उपसभापती आणि निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांच्या खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांनी शनिवारी रात्री सात जणांना अटक केली आहे. पारनेर पोलीस ठाण्यात पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर समितीचे माजी उपसभापती आणि निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांच्या खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांनी शनिवारी रात्री सात जणांना अटक केली आहे. पारनेर पोलीस ठाण्यात पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वराळ यांची निर्घृण हत्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात टिपली असून मोटारसायकलवरून आलेल्या हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी वराळ यांच्यावर सपासप वार केल्याचं या सीसीटीव्हीत दिसतंय. काँग्रेसचे युवा नेते आणि निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांचा निर्घृण खून. भर दुपारी साडेबारा वाजता निघोजच्या बाजारपेठेत हल्ला. तलवारी कोयत्याच्या हल्ल्यासह वराळ यांच्यावर बंदुकीतूनही गोळीबार. संदीप वराळ यांचा जागेवरच मृत्यू. वराळ हे जखमी अवस्थेत जमिनीवर पडले असताना हल्लेखोरांनी वार करणं सुरूच ठेवलं होतं. यानंतर हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार झाले. हल्ला सुरू असताना परिसरातील लोकांची पळापळ होत असल्याचंही दिसून आलंय. दरम्यान सोमवारी पालकमंत्री राम शिंदे यांनी निघोज येथे स्वर्गीय संदीप वराळ यांच्या कुटुंबाची भेट घेऊन कुटुंबाचं सांत्वन केलंय.
ए जरा शांतता.
एक वार्ताहर आहे, आमचं काही म्हणणं नाही. वार्ताहरांच्या बाबतीत म्हणजे जे काही प्रसिद्धी करतात त्यांना मी नम्रतेने सांगतो, कृपा
विरोधी पक्षनेते आले, त्यांनी कारवाई करायला सांगितले, पाच अधिकारी आपण ट्रान्सफर केले. त्याची नुसती बदली करणं नाही, तुम्ही जेव्हा सांगितलं प्रोटेक्शनचं, याचे याच्या पाठीमागं त्यांनी योग्य दखल का घेतली नाही, त्याची काय पार्श्वभूमी होती आणि हा गुन्हा जर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतली असती तर हा गुन्हा.
हो हो.
तसेच पोलिसांनी जलद गतीनं तपास करून सर्व आरोपींचा शोध घेण्याचा आदेशही शिंदे यांनी दिलाय. निघोज येथे शनिवारी दुपारी गावठी पिस्तुलातून गोळीबार आणि तलवारीने वार करून वराळ यांचा खून करण्यात आला. याबाबत रंगनाथ किसनराव वराळ यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. काँग्रेसचे युवा नेते आणि निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांचा निर्घृण खून. भर दुपारी साडेबारा वाजता निघोजच्या बाजारपेठेत हल्ला. तलवारी कोयत्याच्या हल्ल्यासह वराळ यांच्यावर बंदुकीतूनही गोळीबार. संदीप वराळ यांचा जागेवरच मृत्यू. पोलिसांनी प्रवीण रसाळ, प्रशांत वराळ, डॉक्टर महेंद्र झावरे, अमृता रसाळ, बबन उर्फ किसनराव कवाद, खंडू भुकन, राहुल साबळे, नागेश लोखंडे, पिंट्या रसाळ, विकास रसाळ, माऊली रसाळ, प्रशांत बर्डे, गोकुळ लंके, सचिन रसाळ, स्वप्नील रसाळ, मुक्तार इनामदार, अक्षय लुंडे, गिरीश उर्फ गिर्या आणि अन्य सहा अनोळखी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पूर्ववैमनस्य आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या कारणावरून पूर्ववैमनस्य आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या कारणावरून आरोपींनी वराळ यांच्यावर हल्ला केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान अटक केलेल्या सर्व आरोपींना पारनेर न्यायालयानं सत्तावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. वराळ हत्या प्रकरण पारनेर पोलिसांवर चांगलंच शेकलं असून या प्रकरणी कर्तव्यात निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवत सहाय्यक पोलीस निरीक्षकासह पाच जणांना पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी तडकाफडकी निलंबित केलंय. तर पोलीस निरीक्षकाची तातडीनं बदली करण्यात आली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sachin Jadhav, police constable Bhanudas Navale, Tulshiram Waikar, police Naik Sanjay Late, Pandurang Bhandwalkar यांचा निलंबन झाल्यामध्ये समावेश आहे. दरम्यान या गुन्ह्यातील मुख्य आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची सहा पथके रवाना करण्यात आली आहे. त्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे तीन, पारनेर पोलिसांचे दोन, उपाधीक्षकांच्या एका पथकाचा समावेश आहे. प्रतिनिधी Sagar Atkar, N T V news, Parner.